गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिण. काय चाललं? झालं का नाही जेवणी? हा, झालं. तर चला, इकडे चाललेला आहे आज आपला सुपर से ऊपर. काय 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 आज काहीतरी करते. तुम्हाला तर माहिती आहे, तसं मला मटण नसलं तर मला भूकच नाही लागत, आहे की नाही बरं? लागतंय म्हणजे लागतंय. सकाळी नसलं तर सकाळी, आपलं संध्याकाळी, संध्याकाळी नसलं तर सकाळी. तर रात्री आणलं होतं चिकन, पण ते चिकन ना मला कसं होतंय, जसं काय ते कापूस खाल्ल्यावर नाही का, भूकच नाही जात बघा. मग आज आणलं आहे मटन. हा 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 हा. आणि करत आहे ग्रीन चिकन.
रात्री आणलं बाबा चिकन. रात्री चिकन आणलंय तरी आम्ही 7:30 वाजता खाल्लंय, पण तरी बाया 2:45 वाजता उठून तरी बी जेवण केले. किती वाजता केलं रात्री? ताना किती वाजता केलं तर किती वाजता केली?
भांड बहिण, मला एवढं सांगा, जर पोटात खवळायला लागलं तर माणसाने काय करावं? हा.
पोटात कवा खोळं माहितीये का? पीस भागणे जास्त होते ना चिकनचे, मग ते कसे उडा सकाळपर्यंत तर ते खवळत होतं पहा. 2:45 वाजता, हा, 2:45 वाजता कोणी जेवण करते बरं? सांगा बरं तुम्ही.
हा, मग पोटात खवळायला लागले, काय करत माणसानी?
चार वाजता संडासला गेली, खाली करून खात बसली.
काही पण बघतात काय दाजी?
हा, एवढं नाही रे बाई.
या दाजीवर लक्ष नका देऊ, काही पण बोलतात ते येड्यावाणी. तर मस्तपैकी आता आपला मसाला भाजलाय, तेल सुटलंय, बघू शकताय तुम्ही. हे बघा, तेल आता मसाला सुटले. हे बघा, असं तेल सुटू द्यायचं म्हणजे मस्तपैकी मसाला झालेला आहे तयार. थोडा अजून दिला तर थोडा 5 मिनिटं तुम्ही चवीला तर चांगले, पण आता मला लवकर भाजी टाकायची, दाजीला भूक लागली म्हणून टाकायला. इकडं मटण खिमा आपला तयार आहे. हे बघा, हा बघा, मस्त टमाटे टाकले, 4-5 कांदा टाकलाय छानपैकी. आणि आज असा ग्रीन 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 मटण खिमा. कसा उठला काय दाजी? दाजी बा, दाजी बा, दाजी बा. मीठ नाही टाकलं. ऐका दाजी बा, दाजी बा, दाजी बा. याच्यामध्ये तुम्ही तेजपत्ता पण टाकू शकता, तेजपत्ता, पण माझ्याकडे आज तेजपत्ता नाहीये. दाजीचं ऐका जाऊ नका, दाजी सासूबाई आहे आमच्यावाली. तसं मायला गेलं तर माझी सासूबाई चांगली होती. मग आत्याच माझी सासू, तुम्हाला तर माहिती आहे चांगलं. मला लय जीव लावत होती माझी आत्या. हे दाजी लय आहे, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे. ते सासूची उणीव जाणू देत नाही मला. थोडं होते त्यांना सकाळच्या थोडी चटणी करायला, आहे की नाही? 3 पावशेर आणलं होतं मटण.
आपला गॅस आहे का थोडा कमी ठेवायचा, कारण की कमी गॅसवर मग मस्त होऊन जाते. हा, ताट कुठे? दाजी, कूलर बंद करा ना मग.
तुम्हाला काय म्हणता?
नाही, पण तेव्हा ठसका उठलाय ना, काय होतं यार, सगळं हे होतंय ते, त्याच्यामुळे ठसका उठते बघा. हवा आपल्या इथं मिरचीचा ठसका. मीठ नव्हतं टाकलं ना, त्याच्यामुळे जास्त ठसका उठला. मसाल्यामध्ये मीठ टाकलं ना तर ठसका नाही उठत. हा, तरी पण एक चांगली गोष्ट तुम्हाला की आपला लोणचं झालेलं आहे तयार. जर तुम्हाला खायचं असं नाही का, जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल लोणचाची तर तुम्ही नक्की देऊ शकताय मला लोणचाची ऑर्डर. नंबर देत आहे मी स्क्रीन खाली, नक्कीच मला व्हॉट्सअपला तुम्ही. तर पटापटा केलंय बरं का. आता ते ध्यानच नाही राहिलं व्हिडिओ टाकायचं बरं, म्हणजे काढायचं भावनं बहिण स्वयंपाक करता करता. तर मी मस्तपैकी आता मटणाची चटणी पण करून दिली, बघू शकताय दाजीला. आणि गडबडी गडबडी केलंय मस्तपैकी. आता दाजीला भाजी द्यायची, भाकर द्यायची. दाजीला माझ्या नावाने आरडायला मला म्हणतात आवर लवकर, आवर लवकर, भूक लागली मला. 12 वाजले हो, मला माहिती आहे, पण मी तरी काय करू बरं, थोडा उशीर झाला. आणि चहा प्यायले मी. हा बघा, भाकरी करता करता चहा प्यायले. या मग सगळेजण जेवायला मस्तपैकी आजचा बेत.